Solapur जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. नद्या नाल्यांना पूर आला असून शेतजमिनी, घरं आणि रस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांची खरीप पिके पाण्याखाली गेल्याने हतबल परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज मोहोळ तालुक्यातील शिंगोली व तरडगाव या गावांना भेट देऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पूरग्रस्त शेतकरी व नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. गावांमध्ये झालेल्या शेतीचे नुकसान, घरांचे पडझड, पाणी साचल्यामुळे निर्माण झालेला आरोग्याचा धोका याबाबत त्यांनी प्रशासनाकडून माहिती घेतली. खासदार शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले की सोलापूरसह राज्यभरातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळाली पाहिजे. राज्य सरकारने त्वरित ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. तसेच केंद्र सरकारनेही महाराष्ट्रासाठी या पूरस्थिती संदर्भात विशेष पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. यावेळी पूरग्रस्तांनी खासदार शिंदेंना आपले हाल अपेष्टा सांगितल्या. शेतकरी वर्गाने बियाणे, खते, जनावरांच्या चारा तसेच तातडीच्या आर्थिक मदतीची मागणी केली. सध्या सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पूरस्थितीमुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झाले असून शाळा, रस्ते व वाहतूक व्यवस्थेलाही मोठा फटका बसलाय. प्रशासन आणि स्थानिक यंत्रणा मदत व बचाव कार्य करत असली तरी नुकसानाच्या प्रमाणामुळे मदत अपुरी पडत असल्याचे चित्र दिसत आहे.
वगैरे करू.
ऐका ना, आता पंचनामे झाले, ते पैसे दिवाळीच्या आत म्हणजे जेवढे लवकर मी पंचनामे करून जाणार.
मिळालंच पाहिजे. परवा मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटली तेव्हा मी म्हणाली की तुमचे दोन वर्ष खाली झालेले पंचनामे अजून दिले नाहीत, यावेळेस एक दोन महिन्यात मिळाले पाहिजे. दिवाळीच्या आधी, त्याच्या आधी हो, दिवाळीच्या
सांगण्याला फार किंमत आहे शासनाकडे.
नाही आपल्याला मग नाहीतर नाहीतर आपल्याला उपोषणावर बसावं लागेल.
नाही, तुम्ही पुकारले की आमचे सगळे तिथं हजर, दोनशे तीनशे शेतकरी तुम्ही म्हणले ज्या दिवशी तुमचा आम्ही मीडियावर आदेश हा, शंभर टक्के सगळे शेतकरी तुमच्या सोबत.
नाही, तसंच करावं लागेल. तेव्हा या तुम्ही.
आणि आम्ही
नाही, पाणी सगळीकडे आलंय आणि मला खूप गावांना जायचंय. आता मला मेन लोकांना भेटायचं. प्रशासन जेवढं मदत करू शकतं तेवढं करतंय, पण सरकारकडून पण तेवढी मदत भेटणं गरजेचं आहे. आता आपल्याला एन डी आर एफची एकच त्या ठिकाणी बोट मिळाली आहे, तुकडी मिळाली आहे. आपल्याला अजून त्याची गरज आहे, कारण का आता दोन दिवसात असं म्हणतायत की अजून पाणी त्या ठिकाणी येणार आहे. तर गंभीर परिस्थिती, स्थलांतरवर आता भर देणं गरजेचं आहे. त्यासाठी एन डी आर एफ पाहिजे. त्यासोबत हे सगळं पाणी थोडंसं ओसरल्यावर सरसकट सगळ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यावर कोणतीही अट तट न टाकता सगळ्यांना मदत मिळणं हे गरजेचं आहे. त्यांना ह्याच्यातून बाहेर पडायला दीड दोन वर्ष लागतील. त्यांचा पुन्हा संसार उभं करणं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि राज्य शासनाकडे आम्ही ती मागणी करतोय. केंद्र शासनाकडून पण मागणी करणार आहोत की सोलापूरला आणि महाराष्ट्राला एकंदरीत एक वेगळं पॅकेज देऊन जेवढे ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, घराचे असतील, पिकाचे असतील, त्यांना ताबडतोब मदत करणं आणि आता सध्या स्थलांतर करून एन डी आर एफची टीम जास्त मोठ्या प्रमाणात पाठवून लोकांना स्थलांतर करणं हे प्रायोरिटी.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून.
मी मागच्या वेळेस पण केली, मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटली त्या संदर्भात. ओला दुष्काळ पूर्ण महाराष्ट्रात मला असं वाटतं जाहीर करणं हे गरजेचं आहे.